Audio Jungle. Audio Jungle. म्हैसाळ येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा लवकरात लवकर व्हावा या अनुषंगाने म्हैसाळ येथे आंबेडकर प्रेमींनी बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीस गोरख कांबळे सर, राजू आयगोरे, सुनील कांबळे, विनोद आवळे, महेश कांबळे, सुभाष आयगोरे, लोभाना कांबळे, मंदार कांबळे, सिद्धार्थ कांबळे, पंकज कांबळे, रामदास कोरवी, सुशांत कोळी, सूरज कांबळे, संजय दुडमणी, राजू कांबळे, मसाजी कांबळे, रामदास कांबळे, अरुण आवळे, महेश कांबळे, संतोष कांबळे, दादा संधी, भैरू कांबळे, गणेश शिगलगार आदी उपस्थित होते. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
20 सप्टेंबर रोजी मराठा सकल समाज म्हैसाळ येथे बहुजन म्हैसाळमध्ये बहुजनांची एक बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभा करण्यासंदर्भात चर्चा झाली. ही चर्चा ही प्राथमिक होती आणि या चर्चेतून पुढील वाटचाल करण्यासाठी आणि पुढचा कार्यक्रम कसा ठरवायचा या संदर्भात प्राथमिक चर्चा करून पुढच्या तारखेसाठी सर्वांना निवेदन दिलेलं आहे आणि काही सूचना दिल्या आणि सूचनेनुसार पुढील कामकाज सुरू होईल. या परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज, शाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या पुतळ्यासाठी हा संघर्ष आपण सतत करत राहू आणि ते पूर्णत्वास नेण्यास आम्ही वचनबद्ध राहू. धन्यवाद.
Audio Jungle.